वीरा बघू इकडे, तू कसा मेकअप केला मला दाखव.
बाई काय शायनिंग मारायला.
दाखव तोंड दाखव हात. वीराने ना आता मस्त लिपस्टिक बिस्टिक लावून गावात निघाली बाबाला डबा द्यायला.
मी चालले गावात, तुला यायचं? हा, गावात यायचं? मी चालले.
बाय बाय ना. ए तिचे हात धुवून काढते का काय करते?
हा म्हणते, थांब. बरं जाऊ दे, पुसून घे काढतो.
अरे ती फिरती, तिला सगळं कळायला, ते फिरवले वर येतंय.
मग तिला माहित झाले रोज एक लिपस्टिक लावते ती.
चला आता उचल, जा मामाकडे चल, गावात जायचं डबा घेऊन.
तिला बघितलं कानाच्या बाजूने अख्खा लाल करून घेतलं.
मग आता काय करू शकतो मी?
जाऊ दे, चला.
तुम्हाला तोडून दिली होती ना.
तुम्ही येताय का?
नाही, तुम्हाला बसून देते.
मग तुम्ही तिथपर्यंत आले ती राहील का?
मग फिरायचं म्हणल्यावर
अरे अरे, पाय पाय आहे का? चाल ना, तुझ्या वाचून दरवाजा लावायचा राहिला का?
मी लावते, थांबा.
हा बूट घाल वीरा.
नाही, डबा असं व्यवस्थित करा, वरतच सांगा.
गाडीची चावी राहील ना आतमध्ये, तेवढी आणताय. थांब, त्या डोक्याला गेला लावून ते हात. काय वीरा तू कर राहिली? काय चाललंय तुझं ते? हा
मी अख्ख्या लिपस्टिकनी भरवलंय कान,
आजीला अख्खा पसारा आवारलाय माहितीये का?
अख्खे हात भरवले.
सगळं सगळं कांदे बिंदे इथं खाली पडेल होते, अख्खी गोणीमध्ये भरून टेबल. आजीनं बघ ना किती छान केलं.
आता किती मस्त स्वच्छ केलं बघ. नाही, किती भारी वाटतं ना आता.
चला
इकडं पण आहे बघ, इकडं याच्यावर किती राहायचं, भारी वाटत
चल चल, मी चाल
सगळं आवरलं आज.
असं, मस्त वाटत.
चाल चल.
इकडं सगळं गबळ होतं, ते उचललं.
अंगणात पसारा.
हा, मला आणली तू, मला मला आणली.
काय आजी बीजीसाठी नाही आणली वीरान बकुला तो फ्रुटी आणली आणि तीच पिऊन घेणार आहे आता.
अगो बया, किती तोंड बिंड फुगून दिलं ते मी फुगडून देते.
या बाय का झाली चालू. हो तिला दिवस नका देऊ. काल दाखवली असेल काय माहिती.
दाखवले म्हणजे तिच्या हातातच.
तिला ताप आलेला आहे.
मग थंड मी मशीच म्हणलो.
थांबा चला, आपण ते तिकडं
आता घाला गोंधळ.
दादाची गपचूप न्यायचं.
बुबुला भाकरी टाकून येत. हा, चला बुबुला भाकरी टाकून येऊ. चला चला, बुबुला भाकरी टाकून येऊ. चला चल चला, बुबुला भाकरी टाकू.
बुबुला भाकरी टाकू चाल.
चला चला. ते शी आहे, ते शी आहे, शी आहे ते.
त्याला पाणी ठेवलं
जे आमचं बुबुल आजारी पडलाय बाई, खूप आजारी पडलाय. हा, चल भाकरी टाकून येऊ. कुठे गेला का तो बुबा? आजारी पडलाय खरंच. अनु दीदी आली का ग? अनु दीदी.
आज वट पौर्णिमा आहे आणि आमची आत्ताच खिचडी झाली
हा ना, आताच खिचडी बनवली आणि
आणि शेंगा उकडवल्या होत्या.
शेंगा खिचडी सगळा पसारा पडलाय आता.
आज मम्मीची, आज मावशी येणार आहे, मम्मीची बहीण.
माझी बहीण, तुझी मावशी.
हा, आणि माझी पण बहीण येणार आहे, मम्मीची पण बहीण येणार.
हा खरंच, किती म्हणजे योग आहे का काहीतरी योगच आहे ना.
हा, दोघींच्या पण बहिणी येते.
हा, हिची बहीण येणार आहे, माझी बहीण येणार.
मग आहे ना, मग मम्मी आता त्यांच्यासाठी ना पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतीये.
हा खरंच म्हणजे ना,
एवढ्या टोळ्या ना दररोज 30-35
दे थोड्या वेळ तिच्यात जाऊन.
ऐक
टोळवाले राहतात.
हा
ऐक ना, योग किती भारी आहे. तुझी बहीण, माझी बहीण आणि पुरणपोळी म्हणजे चांगलं असणार, शुभ शुभ असत.
हा हा हा, चांगलं असतं.
तर चला मग आता मी ना पुरणपोळीचा स्वयंपाक
वट पौर्णिमेला बनणार आहे आणि थोड्या वेळाने आत्या आल्यावरच आवरू.
आता ते आल्या का?
घेतो गौरव करून.
सुरेखा.
मम्मी गावात गेली होती, सामान पण घेऊन आली.
हा. सुरेखाला पण यायचंय ना. ए वीरा, आंबा खायचं का?
वीरा किती काम करते पा.
सुपली झाडू घेऊन येते, आजीला काम करू लागते.
झाडू सुपली पार. लई हेल्प आहे वीराची.
घे कचरा भरून घे, घे कचरा भरून. घे, घे कचरा भरून.
जे झाडीत असेल त्याला झाडून देत नाही ती. इकडे झाडायचं तर आम्ही जेवण केलं तर झाडूनच द्यायला ती.
खाऊन झोपणार. तर मित्रांनो, आजीनं आज नातीला कामाला लावलंय. नात रुसली होती, गावातच जायचं म्हणे, पण आज पाहुणे येणार आहे, तिची मम्मी येणार आहे खास म्हणजे, म्हणून तिला आजी ना मग आजी म्हणे घे फरची पुसून, आज तुझी मम्मी येणार आहे. तर मी आणू झोमली आहे फरची पुसायला. तिला गावात जायचं होतं, खरं थांबायचं होतं आज, है ना अनु? खरं आहे की नाही? खरं आहे की नाही? त्याच्यामुळे ती बोलत पण नाही, मौन व्रत धारण केलेलं आहे पोरीनं. तर चला आता इकडे आशीची चालू आहे तयारी, याची साडी घालायची जणू मला तरी वाटते वट पौर्णिमेला तिला मशीन चालू करून द्यायची. आणि इकडं झोपली का? तर मित्रांनो, आज आहे ना सूर्यका आलेली आहे बिगर आमंत्रणाची आपल्या घरी, आणि आपले मेवणे आलेले आहे, त्यांना आमंत्रण होतं, ती आली मागं लागून.
मी त्यांच्या मागं लागून आले खरंच. सकाळी सकाळी मला आमंत्रण होतं, आज मावशीची गाडी.
हा हा, ते आमंत्रण आम्ही दिलं, म्हणलं भाऊ ती रडू राहिली, तिला घेऊन ये. 8 दिवसापासून किरण कंप्लीट 10 दिवसापासून म्हणत होती मला यायचं, मला यायचं, तिला कोणीच आणि ना नशीब तो आणलं. हा तो काळे काळे पाहुणा सुद्धा आहे ना म्हणितलं जा चालतं जाय, नाही तरी ना तशीच घरी राहील.
शेवटी भाऊ कामाला येतो तो.
काळे पाहुणा सुद्धा निघून गेला डायरेक्ट जामताला इलेक्शनच्या ड्युटीला, माहिती आहे का? बरं वडाला घरकी घालून आली का?
जायचंय, तुम्ही आले का जाऊन?
आवरून आता.
चल मग.
आता काय भाऊ वड रुसायला बसलाय.
नाही रुसायचं बरं.
या टायमाला गेलो.
जमलं तर.
फ्लावर फ्लावर म्हणजे लकी ड्रॉ डायरेक्ट विषय नाही, मागची direct.
रोटा मारून मकाची हे करून द्या ना, बेड करून मका लावून. मका किती महाग आहे कधी?
मका नको.
नको.
मका नाही परवडत.
का बरं?
बस का मला नाही करायचं.
अहो, लाख लाख रुपये होत्यात मकाचे.
आणि मावशी इकडं कुठे?
आम्हाला लाख रुपये काय लागते आम्हाला दोन दोन.
आज मावशी आली, सुरेखाताई पण आली आणि पुरणपोळ्या बनवायच्या होत्या. पुरणपोळ्या बनवायच्या होत्या, मम्मीनी बरंच बनवून ठेवलं, पोळ्या राहिल्या, आता मावशी भाजतीये आणि मी इकडं भजे बनवले आणि इकडं सार भात झालेला आहे बनवून.
आज तुझी मावशी आली, तुझ्या मम्मीची मावशी आली.
खरंच बाई.
आज वीरूची मावशी आली.
ए माई.
खरंच का आज वीराची मावशी आली, माझी मावशी आली, मम्मीची बहीण आली आणि माझी बहीण आली.
हा, वीरू, तुझी मावशी आली, मम्मीची मावशी आली.
मम्मीची मावशी.
खरंच किती लक आहे आज बघ ना.
शपना, शपना आहे तू?
हा?
शपना दीदी आहे?
हा?
ए, कोण आजी आहे?
शपा आहे तू? है
हा.
काय दिसती होती, काय दिसते?
है सपनावानी, सपनावानी.
सपना दिसती मावशी कवाची म्हणते.
कवाची
आणि
सगळी अशीच होती का लहानपणी?
हा.
ते काय नाकन बिकन इथं असं सारखं बा सेम.
सेम सपनावाली भार्गव, सपनावाली ते भार्गव दोघं सेमच दिसत.
हा, तिला सगळे म्हणतात तसे.
दोघं सपनावर पडले ते दोन पोरं हे.
हम्म.
पाय वालांडले ती ना तवा येऊन.
सपनावरती यायची जायची ना, सावली पडली सपनाची
हा. सपनाची सावली घेऊन झाली.
आणि तिच्याच गुण आले.
कमेंट पण येते ना, सपना मावशी सारखीच निघाली.
डोकं लयच गोल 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 गोल.
नाटकू बाई. त्या दिवशी रडायचं नाटक करते, त्या दिवशी आणते ना सप.
आणि मला लाडकी आणि तशीच करते ग बाई.
इकडं चाल, कुठं जायचंय चाल.
मम्मीला तशीच करते. हा, बोट धरून चला.
ए, ही लाईट बंद करा, तुमचा व्हिडिओ झाला.
आणि इकडे आमरस बनवायचा राहिला आता, मिस्टर बनवते आमरस मस्त.
त्या माशी लय बंद.
मस्त आमरस बनवून राहिलंय आता.
फळ.
कारण ना यांच्या हातचाच आमरस आम्हाला आवडतो.
तुला समजलं ना, मस्त आमरस बनवून राहिलं.
मस्त. मग तुम्हाला आमच्या हातचं आवडत नाही असं तुम्ही म्हणता, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला बनवायला देत.
आपल्याला नाही आवडत याच्या हातचं, मी खातच नाही आमरस बरं का.
असंच म्हणायचं, काम वाचवायचं आपलं.
कसं आहे?
हा,
नाही नाही, खातच नाही तसा पण आमरस मी करू ना, मी खात नाही.
खरंच नाही खाती ते. आम्ही बनवलं नाही, खातीच नाही आमरस.
मला आवडत नाही आमरस.
ते म्हणते लईच पाणी टाकलं, लईच हे झालं, लईच ते झालं. मग आमरस स्पेशल त्यांच्याकडेच राहिलं.
ते लय भारी आमरस करते.
आपल्याला आंबे लागले बरं का झाडाला द्यायला.
नाही मग दिदीला घेऊन आला असतो, कसं करायचं?
असं ना.
काय
तिला दिदीला घेऊन आला.
मला यावं लागेल ना.
हाय हाय
चल ना मग.
ये घेऊन मग तो.
हाय.
हो सर, आलो चालू.
आणले पूजाला. अरे आपल्याला लागायचं रस्ते नको.
ती मगाच एक पर्यंत तिकून घेऊन इकडे यावं लागलं दिदी नंतर.
जाऊ का मग?
तवर.
कामाला नाही का? ओढू नको हा, फक्त नाक तुटन मावशीचं. हा, कुठं घालायची? इथं इथं इथं. हे लागतं, इथं घालायचं. थांब, तुला आणली ना मी दुसरी देते. हा, दुसरी आणली ना. कशी घालणार आहे तू? कशी अशी घालणार आहे? घातली पाय, हाय का पाय? ये बघ किती घातली. हात हात लावून पाय बरं, घातली का नाही? पाय ना हात लावून, पाय ना, पाय ना हात लावून. नाही हे काय? घातली पाय. तुला देऊ? हिला दे ग त्या पर्स मधली आण. छोटी आणली मी एक पाय. एक त्या पॉकेट मध्ये पाय, पॉकेट मध्ये तिला घालू आपण.
विराला नंतर घालायची काय ना?
तिला घालायची आणि तिला देते ना. तुला देऊ?
अयो
घातली. कशी घाल? नको आहे, नाकात घुसवशील, नको लागन तुला.
अयो, नाही नाही, वर्षभर लाव ना.
नको नको, बस आहे, बस बस बस.
वास बघू.
अगं बाई, अगं बाई, नतीचा नकरा नवा
अगं इकडे मला दाख पप्पाला. अगं ग ग ग ग ग ग ग ग लय.
दाखव.
नकरा. अगं पडली का?
नाकाजवळ झाली. कशी लागली तुला?
नाकात वळवळ झाली. थांबते आता, थांब ना, ती पडत राहिली ना, दाखवते ना, थोडी बारीक कर चपटी.
दाखव ना आजीला, आजीला दाखव ना.
ती नाकात घुसून. थांब, हालू नको.
खुशाल घालून देते ना बाई त्या.
मग नटायला काय साधा आवडतं का आम्हाला?
बाई ना.
तुला घालायचं, वीराला घालायचंय, मी घातलेलं. तर ना खूपच आम्हाला टाइम झाला.
वीराला
माझी तब्येत पण बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मग मी विरा मी झोपले होते आणि मावशी पण आली होती, मग थोडा टाइम झाला.
आम्ही निघालोय आता आवरतोय. मला यायला उशीर झाला, आवरलं,
भजे वगैरे केले, स्वयंपाक केला आणि इतकं फास्ट आवरलं ना, कारण खूपच टाइम झाला.
अजून निघतोय.
मावशी ते गावात गेले आता, मग म्हटलं तोपर्यंत आम्ही पूजा करून येऊ आणि आता निघालो आम्ही.
आवरलंय. यश इथं नाही, यश गेलाय गावात.
गावाला नाही, गावाला गेलाय.
बराच टाइम झाला. आणि वीराने अशा आजीने हा ड्रेस घातला वीराने, आहे ना वीरा? हा.
काय नाही गेलं, पण एवढ्या वेळ जेवून
तुला घालायचं हे?
वीरा, तू कशी नथ घातली होती बाबू? तू कशी नथ घातली होती मगाशी?
विरूंनाच घातली ती.
नथ घातली होती.
लय नटायला आवडतं वीराला.
विरूचा यायला
अगं घाल म्हणायची ना, आहे ना?
विरूनी मला बघून नथ घातली होती.
आता माझ्या गळ्यातलं दे म्हणती हे बघ.
ती आताच मागून गेली, हे दे म्हणली आधी.
माय मावशीला दे.
कांद्या दे तिथं तिला.
त्यांनी माय मावशी तुझ्या चांगला.
ते तर पाण्याची बाटली घ्या आणतोय तुझ्याकडे.
तरी लय फास्ट आवरलं.
अगं पण लय भारी दिसते. म्हणजे मी काय नाही एवढं भारी नाही दिसत, पण चेहरा भारी असा.
आणि हे पाणी कोण घेणार आहे?
I am here then what fear.
नाही तर तिथं जाऊन तुला विचारतील आणि पाणी कुठं आहे?
पाणी इथंच ठेवलं स्टँडवर.
संध्याकाळचे 5:30 वाजले नाही, आता वडाला फेऱ्या मारायला निघाली.
टाइम नका सांगू, टाइम नसतो सांगायचा.
हा काय काय हा टाइम तर सांगणार आहे ना मी. किती काळजीच्या तुम्ही नवऱ्याच्या.
नवऱ्याने तेवढी काळजी घ्यावा.
आम्ही तर निरंकार उपास धरेल, तुम्ही तरी धरलाय वाडाचा, पण आम्ही निरंकार धरेल.
खाऊन पिऊन निरंकार.
4-5 वेळा खातात.
चपाती भाजी वरून
अरे ते तिकडून एक पिल्लू मी घेतलं शंभरला.
बरं झालं. एक बॉटल तिकडून टाका बरं.
नाही देवाचं ते इकडेच राहते शब्द.
तू ये ना मिक्स करूच नको त्या पाण्यामध्ये. तर फायनल निघालोय आता. घासा आवाज येतोय का रे? मा मोठ्या येतोय का लहान येतोय?
मला नाही माहित, अचानक
मोठा येतोय.
येतोय का?
बरं झालं, दादाला घेऊन आली.
दादा आला असं.
कटाळा असन दाद्या.
दादाला त्याची मम्मी आली ना.
अरे हा, दाद्याची मम्मी आली नाही का?
तुम्ही कोण नाही का?
खुशी झळकत होती चेहऱ्यावर दादाच्या.
आणू आज मा पाय चोळून दिसेल का ग?
हा
हा दे ना.
लय लचकलं.
त्या आणि तोंड पा.
मी असं असं करते, मी तुला काहीच नाही म्हणले. हा दे ना म्हणले.
मी तुला काहीच नाही म्हणले, ते काका म्हणले ते आणि तोंड पा.
हा ना मग
म्हणून मी ते तोंड
माझं तोंड चांगलं आहे, मी रोज देते दाबून.
म्हणजे आजीनं सुद्धा ओळखलं पाय बरोबर.
नाही.
ए, ही खिडकी बंद करा, नाही केस उडतात ते.
रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आपल्याकडं रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग डायरेक्ट व्हिडिओ.
मी रोज देते दाबून, पुण्य भेटतात पाय दाबल्यावर.
हा भेटत पण मग या
मम्मी आम्हाला पुण्य पुण्य म्हणून लहानपणी सगळ्यांकडून पाय दाबून घ्यायची.
हा बर का, मी सगळ्यांना ते जाऊ दे.
नवऱ्याच्या घरी लय चांगलं होतं.
पोरांनो, हात पाय दाबा, लय पुण्य होत.
नाही, नवऱ्याची नवऱ्याला चांगलं भेटत म्हणायची, नवऱ्याच्या घरले चांगलं होत.
तुमचं लग्न झाल्यावर लय चांगलं होईल.
नाही, ते शाळेत जाते, तुम्हाला लय मार्क पडतील.
मार्ग पडतील, मम्मी बरोबर करती.
हा, ती लग्नाचा बिग्नाचा विषय नाही, पण खरंच पोरं लय चांगले होते ग.
आम्हाला आम्हाला म्हणायची, मला म्हणायची ती.
ए, पोरं लय चांगले होते, लय माझे हातपाय दाबले.
हा.
मला येतं बरं का आठवण कधी कधी, खरंच येते.
हा.
छोट लहानपणी लयच हुशार होते ग ते.
मग जेव बी तसंच लावा लागत का ग?
नाही, पण लहानपणी खरंच लय हुशार होते.
करायची ऍक्टिंग करायची राहते कधी.
लहानपणी हुशारच राहत्या.
कसे यायचे ग?